नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सामाजिक उपक्रम राबवत खोपोलीत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना शिवसैनिकांचे अभिवादन. आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्रीरामाच्या चरणी कारसेवकांचा विशेष सन्मान. रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त पेणमध्ये भव्य मिरवणूक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील प्राचीन कोपिनेश्वर मंदिरात केला श्रीरामाचा जयघोष. शिवसेना आयोजित मुख्यमंत्री चषक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न. श्री देवनायकाचार्य बिपिन शांतीलाल शाह मेमोरियल ट्रस्ट आयोजित आरोग्य शिबिराला प्रतिसाद. श्रीवर्धनमध्ये श्री राम मंदिर प्रतिष्ठापनेचा उत्साह, सर्वत्र फटाक्यांची आतषबाजी. कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीत व्यापारी संकुल आणि स्वयंसहाय्यता महिला सभागृहाचे उद्घाटन. एन व्ही जी एज्युव्हेंचर्स फाउंडेशनच्या पुढाकाराने महिलांसाठी वॉकथॉनचे आयोजन. महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन मेळावा आणि हळदी कुंकू समारंभास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. खोपोली शहर शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने शहर प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. फुलांनी विशेष सजवलेल्या प्रतिमेचे पूजन करून शिवसैनिक आणि युवा सैनिकांनी बाळासाहेबांना अभिवादन केले. आरोग्य तपासणी शिबिरात पोटाचे विकार, आम्लपित्त, नेत्ररोग, संधिवात, आमवात, सांध्यांचे विकार, मणक्याचे विकार, मूत्राशयाचे विकार, किडनीचे विकार, त्वचारोग, गर्भाशयाचे विकार, हाडांचे विकार आदींची तपासणी करण्यात आली. आयुष्यमान भारत कार्ड, मतदान नोंदणी शिबिर, आधार कार्ड अपडेट करणे अशा विविध मोफत समाज उपयोगी कार्यक्रमाने बाळासाहेब ठाकरे यांची जयंती खोपोलीत साजरी करण्यात आली.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज इथे आपण जे कॅम्प राबवतोय त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर आहे, मतदार नोंदणी आहे, आरो आयुष्यमान कार्ड आहे, असे सरकारी उपक्रमाचे जेवढे बरे बरेचसे कार्यक्रम आपण इथे राबवतोय. तर आपल्या शिवसेनेचं एकच ध्येय आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावरती आम्ही गोरगरिबांना जेवढं आपल्याकडून करता येईल तेवढा देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत या कॅम्पमध्ये.
एकच कारण आहे की ह्या याच्यामध्ये आधार कार्डला लिंक करणं, त्याच्यानंतर मग श्रम कार्ड काढणं, त्याच्यानंतर मग आता बाळासाहेबांची जयंती आहे, सगळ्यांना मी त्याच्या शुभेच्छा देतो आणि हे सगळे कार्ड आम्ही काढून दिले. सर्वांना त्या गोष्टी पॉसिबल होत नाही. प्रत्येक वेळी कामधंदे सोडा, तिथे जाऊन अवेलेबल व्हा आणि मग ते एका दिवसाला तीसच लोकं घेतात. त्याच्यापेक्षा आम्ही लोकांनी असंच ठरवलं की आपण एकत्र सगळ्यांना बोलून घेऊ, म्हणजे ते कार्ड्स मोफत आपण सगळ्यांना काढून देऊ, जेणेकरून त्या गोष्टीचा सगळ्यांना लाभ घेता येईल.
आज वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त खोपोली शहरातील आपण विविध उपक्रम राबवले, आरोग्य शिबिर, आभा कार्ड वगैरे इतर बऱ्याच आपण योजना राबवलेल्या आहेत आणि त्या सर्वसामान्यांना त्याचा लाभ व्हावा हे त्याचं ध्येय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना प्रवक्ते विलास चाळके, संघटक दिलीप पुरी, संपर्क प्रमुख नितीन मोरे, उपशहर प्रमुख श्रीरंग चाळके, शांताराम मोरे, एकनाथ सुर्वे, अविनाश मोरे, अशोक मोरे, संदेश येवले, बाबू वझरकर, मयुरेश नागोटकर, जय खेडेकर, प्रतीक शिंदे, शरद घोडविंदे, महिला आघाडीच्या आदिती गुरव, गीता मोरे, कविता पाटील, संगीता गुरव, छाया सावंत, रेश्मा रासकर, मीना दळवी, साधना पालांडे, योगिनी कदम, इंदू पाटील, दिव्या नाईक, आसावरी घोसाळकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक आणि महिला आघाडी उपस्थित होती. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Ayodhya येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्री राम मंदिर न्यास आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आयोजित एक दिवा प्रभू श्री रामाच्या चरणी प्रति पंढरपूर आळंदी येथील गणेश घाटावर दीपोत्सव, हरिपाठ, गायक नयन गवळी, गायिका रुपाली गवळी, स्वराज पाटील, विवेक गवळी, सदानंद गवळी यांच्या श्रीराम गाथा सुश्राव्य गीत अभंगाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या भक्तिमय वातावरणात सगळे तल्लीन झाले होते. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभू श्रीरामाची महाआरती पार पडली. अयोध्या येथील श्री राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचे औचित्य साधून कर्जतच्या कारसेवकांचे सन्मान देखील आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमासाठी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Karjat.
गणपती बाप्पाचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या पेण शहरातून प्रभू श्री रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त प्रभू श्री रामाच्या मंदिरात सकाळपासून पूजन, अभिषेक, भजन, कीर्तन, संध्याकाळी संपूर्ण पेण शहरात मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते.
टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर भजन गात नाचत आणि डीजेच्या तालावर ठेका धरत जय श्री राम गाण्यावर संपूर्ण पेण शहर दुमदुमून गेले होते. प्रभू श्री रामाच्या मिरवणुकीत शहरात शेकडो रामभक्त सहभागी झाले होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
अयोध्येत प्रभू श्री रामाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील प्राचीन कौपिनेश्वर मंदिरात आपल्या सहकाऱ्यांसह जय श्री रामचा जयघोष केला.
स्वतः ढोल वाजवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद उत्सव साजरा केला. यावेळी शेकडो राम भक्तांसह खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, आयुक्त अभिजित बांगर, माजी महापौर नरेश म्हस्के आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
प्रधानमंत्री जी ने मंदिर भी बनवा दिया, तारीख भी बतला दी और आज उसका लोकार्पण भी हुआ। आज ऐसा विलोभनीय दृश्य है, ये ऐतिहासिक दिन है, ये सोने के सुनहरे शब्दों में लिखा जाएगा और इसलिए सभी लोगों ने इसमें शामिल होना चाहिए। महाराष्ट्र और अयोध्या का एक बहुत पुराना रिश्ता है। जब प्रभु रामचंद्र जी वनवास गए तब पहले पंचवटी गए नासिक में और वहां से उनकी शुरुआत हुई है। और आज राम मंदिर के लिए जितना भी टीक वुड लग रहा है, सागवान लकड़ी वहाँ इस्तेमाल हो रही है, वो हमारे महाराष्ट्र से जा रही है।
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Pen येथे मुख्यमंत्री चषक भव्य रायगड जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजकांनी पाहुण्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत केले.
यावेळी आमदार महेंद्र दळवी, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, युवा सेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, तालुका संपर्क प्रमुख यशवंत मोकल, पेनपाली संघटक राहुल पाटील, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, वाशी विभाग प्रमुख नंदकुमार पाटील आणि प्रेक्षक उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
श्री देवनायकाचार्य बिपिन शांतीलाल शाह मेमोरियल ट्रस्ट आणि श्री साई मंदिर साईनगर वहाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य शिबिर आणि मोफत तपासणी शिबिर, health card, Ayushman Bharat card शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाचे वकील सुनील मिश्रा, अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त अनंत देशमुख यांची विशेष उपस्थिती होती. आरोग्य शिबिरात दातांची तपासणी, हेल्थ चेकअप, तोंडाचे कॅन्सर, शुगर, बीपी तपासणी करण्यात आली. तसेच हेल्थ कार्ड, आधार कार्ड काढून देण्यात आले. विविध तपासणी मोफत करून रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
अयोध्येमध्ये श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या आनंददायी सोहळ्याचा अपूर्व उत्साह सर्वत्रच दिसून आला. श्रीवर्धनमध्येही रस्त्यावर मंदिरातून रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. सर्वत्र फटाक्यांची आतषबाजी करून प्रसाद वाटण्यात आला. नागरिक समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रीरामांचे पूजन आणि अभिषेक आरत्या करण्यात आल्या.
कारसेवा केलेल्या गजानन करमरकर आणि अन्य कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून प्रभू रामचंद्राच्या भव्य शोभायात्रेने प्रारंभ झाला. रथामध्ये श्री राम सीता यांचे वेश घालून मुले बसवण्यात आली होती. रथयात्रा शिवाजी महाराज चौक ते टिळक रस्ता मार्गाने आंबेडकर चौक, सुपारी संशोधन केंद्र, केळसकर पाखाडी, ओजाळे पाखाडी, जीवनेश्वर पाखाडी मार्गे जीवना बंदर येथील श्री राम मंदिरामध्ये गेली. ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. श्री लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्टतर्फे भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरे विद्युत रोषणाईने उजळून निघाली होती. आनंद जोशी, sanwadmarathilive, श्रीवर्धन.
कुसुंबळे ग्रामपंचायतीमध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते स्वयंसहायता महिला सभागृह आणि व्यापारी संकुलाचे उद्घाटन करण्यात आले. वर्षभरातल्या विविध कार्यक्रमांच्या मान्यवरांचा सत्कार आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला.
महिलांसाठी हळदी कुंकू आयोजित करण्यात आले होते. कुसुंबळे गावामध्ये राजा केनी यांच्यामार्फत वर्षभरात विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. या कार्यक्रमातील सर्वांचे सत्कार मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
एन व्ही जी एज्युव्हेंचर्स फाउंडेशनची कोनायस्र स्कूल आणि ओव्हरकॉम यू एस ए यांच्या संयुक्त विद्यमाने पेण येथे महिलांसाठी वॉकथॉनचे आयोजन करण्यात आले होते. या वॉकथॉनमध्ये सातशे पन्नास महिलांनी सहभाग घेतला. या वॉकथॉनचा मूळ उद्देश कॅन्सर जनजागृती हा होता. अनेक महिलांनी हातात कॅन्सर विरोधी स्लोगन असलेले फलक घेऊन मोठ्या उत्साहात वॉकथॉन पूर्ण केलं.
डॉक्टर सोनाली वनगे यांनी कॅन्सरबाबत माहिती सांगून जनजागृती केली, तर अमेरिकेहून डॉक्टर प्रिया भोसले यांनी ऑनलाईन महिलांशी संवाद साधून वॉकथॉन कार्यक्रमाचे आणि कॅन्सर जनजागृतीबाबत पेणच्या महिलांचे आभार मानले. उद्घाटन प्रसंगी नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी सर्व महिलांना शुभेच्छा दिल्या. माजी उपनगराध्यक्षा वसुधा पाटील, सभापती दर्शना म्हात्रे, शिवसेना जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, नगरसेविका ममता पाटील, समाजसेविका अश्विनी गोडबोले, सुनंदा गावंड, मुस्कान झटाम, ॲडव्होकेट वैशाली कांबळे, ॲडव्होकेट माधुरी म्हात्रे यांच्यासह बहात्तर वय असणाऱ्या ज्येष्ठ महिलांनी सुद्धा सहभाग घेतला होता. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shriya foundation पाले आणि कॉमन सर्व्हिस सेंटर कोपोर्लीतर्फे उरण तालुक्यातील पाले गावात श्री हनुमान मंदिर प्रांगणात महिला स्वयंरोजगार मार्गदर्शन मेळावा आणि हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध तज्ज्ञ मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केले.
उरणच्या माजी नगराध्यक्षा सायली म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की महिलांनी आता सर्व क्षेत्रात पुढे आले पाहिजे, स्वावलंबी जीवन जगत आत्मनिर्भर झाले पाहिजे, स्वतःच्या सोबतच कुटुंबालाही पुढे नेले पाहिजे. श्रिया फाउंडेशन पाले आणि कॉमन सर्व्हिस सेंटरचे संस्थापक संदीप म्हात्रे, स्मिता म्हात्रे यांनी केलेल्या समाजकार्याचे त्यांनी कौतुक केले. विठ्ठल ममता बादे, sanwadmarathilive, उरण.
बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.